और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराचा अंबरनाथ उड्डाणपुलावर भीषण अपघात झालाय. या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला असून 4 जण जखमी झालेत. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार किरण चौबे या कारमध्ये बसल्या होत्या अशी माहिती समोर येते. किरण चौबे या देखील जखमी आहेत. कार चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि त्याने समोरून येणाऱ्या 3 ते 4 बाईकस्वारांना उडवलं. यात अंबरनाथ पालिका कर्मचारी शैलेश जाधव, चंद्रकांत अनर्थे यांच्यासह कार चालक आणि आणखी एकाचा मृत्यू झाला.
अंबरनाथ ईस्ट इथून येणारी एक टाटा नेक्सॉन गाडी संबंधित गाडीने हा अपघात केलेला आहे. यामध्ये एकूण 4 मयत आणि 3 जखमी आहेत. यात गाडी चालक ड्रायव्हर जो आहे तो स्वतःही मयत झालेला आहे आणि समोर टू व्हीलरवर जाणारे नगरपालिकेचे 2 कर्मचारी आणि एक पादचारी असे तिघंजण या संबंधित गाडीने ठोकर दिल्याने ऑन the spot मयत झालेले आहेत. याबद्दल सदरचं जो ड्रायव्हर आहे त्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला विस्तृत सांगता येईल. सध्या संबंधितांचे पोस्टमॉर्टम सुरू आहे. संबंधित गाडीमध्ये अंबरनाथ ईस्टमधून चोबे म्हणून एक उमेदवार आहेत, ते घरी जात असताना हा प्रकार घडलेला आहे.
मात्र पालिकेची इतकी मोठी इमारत पश्चिमेला असताना टाउन प्लॅनिंग कार्यालय अजूनही पूर्वेलाच आहे. ते कार्यालय बंद करण्यासाठी हे कमी कर्मचारी गेले होते. त्यामुळे ठेकेदारांना या कर्मचाऱ्याचा बळी घेतल्याचा आरोप आता केला जाऊ लागलाय.
आमचा एक चुलत भाऊ आहे गावातला आणि दोन्ही कर्मचारी आहेत. एक अनारसे आमचा कर्मचारी आणि शैलेश जाधव, हे दोन्ही कर्मचारी अंबरनाथ नगरपालिकेचे आणि एक बहुतेक ड्रायव्हर आहे आणि अजून एक कोणतरी त्यांचा कोणतरी ठेकेदाराचा एक हे आहे कर्मचारी. एकूण असे 4 जागीच ठार झालेले आहेत आणि एक जखमी आहे, त्याला पुढे कळव्याला हलवलेला आहे. पण ते एकंदरीत 4 जण जागेवर ठार झालेले, म्हणजे 3 जण जागेवर आणि एक हॉस्पिटलमध्ये नेत असताना. पण हा अपघात म्हणजे दुर्दैव म्हणायचं का ऑन ड्युटी करत असताना आता याला कुठेतरी राजकीय वळण म्हणत असाल, बोललं तरी चालेल, पण अंबरनाथ नगरपालिकेचा भ्रष्टाचारामुळे मेले गेले का? तर टाउन प्लॅनिंग जर व्यवस्थित नगरपालिका त्या बांधली असती तर टाउन प्लॅनिंग ऑफिस तिकडे हलवता आलं नसतं आणि ते हलवलं जरी ते जागा असती तर ते टाउन प्लॅनिंग ऑफिस आज जर इथे अंबरनाथ नगरपालिकेच्या कार्यालयात असतं, मुख्य कार्यालयात, तर या दोन जणांचा जीव गेला नसता, कारण की ते ऑफिस बंद करायला चालले होते इलेक्शनची ड्युटी संपवून आणि याच्यातच जीव गेलेला आहे यांचा. आज या जबाबदार कोण? कारण की ही गेली असं वाटतं का मोठा ताजमहाल बांधायला लावले अंबरनाथला, गेली 8 का 7 वर्ष तो नगरपालिकेचं कार्यालय बांधतायत, पण त्यांना ते लोकांचे 18 माळ्याचे टावर झाले पण यांचे 4 माळ्याचे टावर होत नाहीत आणि त्याच्यामुळं ते कार्यालय तिथे स्थापन करता आलं नाही आणि तो कार्यालय बाहेर असल्यामुळे कर्मचारी ऑन ड्युटी करून स्वतःचं कार्यालय बंद करायला जात असताना वारलेले आहेत. याला हीच ठेकेदारी जबाबदार आहे.
दादा, असंही म्हटलं जातंय की या कारमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार होत्या आणि त्यांना देखील मार लागलाय आणि त्यांचा जो ड्रायव्हर होता तो मृत झाला. खरी आहे काही माहिती?
हो, खरी आहे, पण आता दुर्दैव ते कोणी असा अपघात करत नाहीयेत, पण आता तो झाला अपघात, त्याला कोण बोलू शकत नाही. पण आपल्या कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू फक्त हे ऑफिस बाहेर असताना नवीन नगरपालिका बांधली, मग हे कार्यालय बाहेर का ठेवलं गेलं? फक्त भ्रष्टाचाराचं कुरण खायला ते ऑफिस जर कार्यालयात सामावून घेतलं असतं तर हे कर्मचारी ऑन ड्युटी तिथे गेले नसते कार्यालय बंद करायला. एक मुख्य कार्यालय असताना दुसरं साईड कार्यालय हे म्हणजे महाराष्ट्रातलं देखणं दिवं आहे, कारण की एक पूर्ण कार्यालय इथे असताना टाउन प्लॅनिंग बाहेर का?
दादा, काय कर्मचाऱ्यांची नावं आहेत तुम्हाला कळाली?
एक शैलेश जाधव आणि एक चंद्रकांत अनार ते चांगले कर्मचारी ज्यांचा संपूर्ण नगरपालिकेत आणि अंबरनाथ शहरात हळहळ व्यक्त केली जाते आणि पुन्हा कुठेतरी ठेकेदाराचा जास्त लाड पुरवण्यामध्ये ह्या दोघांचा जीव गेलेला आहे.
शिवसेनेचा कोण उमेदवार होत्या, काही नाव तुम्हाला कळालं?
आपले प्रमोद कुमार चोबे यांच्या मिसेस आणि त्यांचा ड्रायव्हर होता. ड्रायव्हरचे दुर्दैवी कोणी अपघात झाला असेल, कोणाचाही अपघात स्वतःहून कधीच कोण करत नाही, अपघात होतो, झाला असेल कुठल्याही, मला वाटतं कुठल्या जर्गिंग झाली, तो ब्रिजवर काहीतरी डांबरीकरण नसल्यामुळं गॅप पडल्यामुळं तो त्याचा तोल गेला आणि ॲक्सिलेटरवर पाय लागून तो एकदम स्पीडने गेला असेल, पण त्या ड्रायव्हरचा पण त्याच्यात दुर्दैवी अंत झालेला आहे. याला म्हणजे कोणाला दोष देता येणार नाही, पण हे कर्मचारी तिथे जाण्याला आपले ठेकेदार जबाबदार आहेत आणि हे जे असतील कोण याच्या मागचे सूत्रधार हेच जबाबदार आहेत याला.
म्हणजे एवढी मोठी पालिका बांधून सुद्धा अजून टाउन प्लॅनिंगचं ऑफिस तिकडे शिफ्ट केलं गेलं नाही, त्याच्यामुळे सगळं झालं.
हे सरळ सरळ दिसतंय. जर तुम्ही 54 कोटीचं ते 54 कोटी ते 70 कोटीचं कार्यालय बांधलंय 4 माळ्याचं, त्याची किंमत जर स्क्वेअर फीटमध्ये मोजली तर 30,000 रुपये ते 36,000 रुपये स्क्वेअर फीटनी बांधकाम केलंय. एवढी महागडी नगरपालिका बांधलेली आहे, मग ती कुठे, कशी, कोणाच्या घशात पैसे गेले आणि त्याचा आज आपल्याला भोग भोगायला लागले. आज ते कुटुंब रस्त्यावर आले ना, त्याला जबाबदार कोण?
दरम्यान मृतांना ज्या उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं तिथे शिवसेना शिंदे गटाचे आमदार बालाजी किनीकर यांनी भेट दिली आहे.
आज अंबरनाथमध्ये अंबरनाथ पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या पुलावरती अपघात झालेला आहे. त्यामध्ये 4 लोकांचा डेथ घोषित झालेली आहे आणि 2 जण ॲडमिट आहेत. एक प्रायव्हेटमध्ये आहे, एक इथेच सेंट्रल हॉस्पिटलमध्ये आणि एक कळव्याला शिफ्ट करण्यात आलेला आहे. झालेली घटना ही खूप दुर्दैवी आहे आणि त्यांचा सखोल तपास पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून करतायत. 2 जण ऑन ड्युटी कर्मचारी आहेत नगरपालिकेचे आणि दोघांची ओळख आज माहिती घेत आहेत.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.